त्या सर्व वीरांना नमन, त्या सर्व शूरांना नमन. माननीय मंत्री महोदय पुष्पचक्र अर्पण करीत आहेत. पुष्पचक्र अर्पण करीत आहेत. भूमीसाठी आपले प्राणार्पण केले. आज त्यांच्या शौर्याला सलाम करण्याचा दिवस.
ए मोबाईल, मोबाईल.
17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन.
नाही हो, त्याच्यातून दिसत नाही.
आज पुष्पचक्र अर्पण करून आपल्या भावना व्यक्त
खात्यावर रक्कम जमा करण्यात आली आहे. उर्वरित महिलांना निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील उज्ज्वला योजनेचे लाभार्थी तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत 1,37,463 पात्र लाभार्थी असून यापैकी 80,330 लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे पुनर्भरण करून घेतले आहे. युवकांना शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेद्वारे उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेता येणार आहे. तसेच यासाठी आर्थिक मदत म्हणून विद्यावेतनही देण्यात येणार आहे.